श्रावण आला की नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी ना फार मोठी अडचण होऊन बसते. मग अशा वेळेला हेच सुचत नाही की भाजी काय बनवावी. तर मी ना आज अगदी सोपी, अगदी झणझणीत, चमचमीत आणि अगदी चविष्ट अशी भाजी घेऊन आलेली आहे. तर ती ना gobi आणि बटाट्याची. अगदी सोपी आहे बनवायला आणि अप्रतिम लागते चवीला. तर चला मग झटपट रेसिपी स्टार्ट करूया. पण त्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा. तर इथे मी हाफ kg एवढा फ्लावर म्हणजेच फुलगोबी घेतलेला आहे आणि त्याचे जे क्लॉथ्स आहेत ना ते असे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केलेले आहेत. gobi कट करून घेतल्यानंतर आपण इथे बटाटासुद्धा अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. याची ना पूर्ण वरची साल काढून याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट न करता अगदी मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करायचं. तर इथे मी ना बटाट्याचे मोठे मोठे असे पीसेस ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि हे या गोबीमध्ये ॲड करायचे आहेत. आता काय आहे ना की गोबीमध्ये ना थोडीशी माती वगैरे असते आतमध्ये, छोटे छोटे कण, तर यावर ना पाणी घालून अशीच ही भिजत ठेवायची बाकीचं साहित्य रेडी करेपर्यंत. म्हणजे काय होतं ना, त्यातली असलेली माती पूर्ण निघून जाते. तर इथे मी 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, 10 ते लसणाच्या पाकळ्या, 1 इंचभर आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं साहित्य आपल्याला चांगली याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे भाजी बनवण्यासाठी. तर हे जी पेस्ट आहे ही रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी स्मूथ अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची, म्हणजे ग्रेव्ही छान होते. तर ही भिजत ठेवलेली gobi जी आहे ती आता आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पाण्यामधून काढल्यानंतर 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर आता एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि यामध्ये जी gobi आपण धुवून घेतलेली होती ती टाकून हिला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं ना, बटाट्याची किंवा गोबीची भाजी बनवताना आपण अशीच टाकतो आणि मग बोलतो की याची चव अगदी छान नाही आली, किंवा बऱ्याच वेळा गोबीचा ना एक स्मेल येते, त्यामुळे ती खावीशी वाटत नाही. तर असं न करता काय करायचं की gobi जी आहे ना ती ऑइलमध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची. म्हणजे काय होतं ना की तिची जी उग्र स्मेल असते ना तीसुद्धा चालल्या जाते आणि अप्रतिम होते चवीला. तर मी ना इथे चांगलं 2 ते 3 मिनटापर्यंत gobi चांगला तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता याच पॅनमध्ये परत मी जे बटाटे आहेत ते सुद्धा चांगले फ्राय करून घेणार आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे चांगले फिरून घ्यायचे आहेत. तर बटाटेसुद्धा झालेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे पॅनमध्ये 3 ते 4 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून जिरा, अर्धा टेबलस्पून मोहरी घालून बारीक चिरून घेतलेला एक कांदा ॲड केलेला आहे. आता इथे ना कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. एक कांदा मी वाटणामध्ये यूज केला आणि एक कांदा इथे मी फ्राय केलेला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. हाफ टेबलस्पून हळद, हाफ टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून आपण घालणार आहोत धनेपूड आणि जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. तर हे वाटण पूर्णपणे कच्चं आहे आणि हे आपल्याला फ्राय करायला वेळ लागत असतो. तर हे ना अगदी हाय फ्लेमवर फ्राय न करता लो फ्लेमवर फ्राय करायचं. तुम्ही करून बघा, भाजीला अगदी छान अशी चव येते. तर हे असं आपल्याला मीडियम फ्लेमवरच चांगलं फ्राय करून घ्यायचं. आता हा जो मसाला आहे ना तो पूर्ण कच्चा आहे आणि हा चांगला शिजेपर्यंत काय होतं ना की तेल आणि मसाला हा वेगवेगळा होतो, म्हणजे वरती अशी तेलाची तरी येते, म्हणजे आपल्याला कळतं की मसाला चांगला शिजून झालेला आहे, फ्राय करून झालेला आहे. तर आता ना या स्टेपला आपण इथे जे बटाटे आणि gobi घेतला होता फ्राय करून तो ॲड करायचा. यावर घालायचा आहे 2 टेबलस्पून एवढा गरम मसाला, 1 टेबलस्पून एवढी धनेपूड, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि 1/4 टेबलस्पून एवढी आपल्याला घालायची आहे मिरेपूड. मिरेपूड घातल्याने अगदी छान अशी चव येते भाजीला, तर ती अजिबात स्किप करू नका. बऱ्याच वेळा आपण चाटमध्ये ब्लॅक पेपर घालत असतो, मिरेपूड घालत असतो, परंतु भाजीमध्येही घालून बघा, अगदी छान अशी चव येईल. तर इथे ना हे सगळं साहित्य आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे बटाटा gobi यांना प्रत्येक पीसेसला लागेल असं चांगलं फिरून घ्यायचं आणि मग यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. जर तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर यामध्ये तुम्हाला अगदी थोडंसं पाणी घालून भाजी रेडी होते, परंतु मला इथे थोडीशी ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी इथे 2 कप भरून एवढं पाणी ॲड केलेलं आहे. तर इथे ना तुम्ही बघू शकता अगदी छान अशी भाजी माझी शिजून झालेली आहे आणि अगदी छान असा रंग, त्याचबरोबर तर याचा जो सुगंध आहे तो अगदी छान असा येत आहे. तर भाजी रेडी झालेली आहे अगदी कमी वेळामध्ये. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. वरतून अगदी थोडीशी कोथिंबीर घालून हिला सर्व करायचं. या भाजीसोबत तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा भातसुद्धा खाऊ शकता. अप्रतिम लागतो चवीला, खायला अगदी छान लागतो, चविष्ट लागतो. तर मी इथे ना छोटे छोटे असे फुलके बनवलेले आहेत. मुलांना ना असे छोटे छोटे फुलके खायला दिले की ती अगदी आवडीने खातात आणि मग कसलीही कंप्लेंट नसते की भाजी छान झाली नाही किंवा खायचं नाही आहे, जेवायचं नाही आहे. तर असे छोटे छोटे फुलके बघितले ना की त्यांना फार आवडतात. तर हे नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Pramila's kitchen marathीला सबस्क्राईब करा.